चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
अरे झाली पाहिजे, झाली पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे धरण तुमचं, अरे धरण तुमचं, अरे धरण तुमचं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अलमट्टीची उंची रद्द.
धरण तुमचे मरण आमचे. कर्नाटकमधील अलमट्टी धरणाविरोधात चक्काजाम आंदोलन. अलमट्टी धरणाची उंची 519 मीटरवरून 524 मीटर करण्यासाठी कर्नाटक सरकारने केंद्र सरकारकडे मागणी केली आहे. याविरोधात राज्य सरकार ठोस भूमिका घेत नसल्याने कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने रविवार उदगाव अंकली टोलनाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सकाळी 11च्या सुमारास चक्काजाम आंदोलनास सुरुवात झाली. यावेळी संतप्त आंदोलकांनी धरण तुमचे मरण आमचे, कर्नाटक सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत सांगली कोल्हापूर महामार्ग रोखला. यावेळी आंदोलनस्थळी येणाऱ्या मार्गावर ठिकठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड्स लावून मार्ग बंद केल्याने आमदार सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार राजेंद्र यड्रावकर, अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी पोलिसांना धारेवर धरल्याने वातावरण तणावपूर्ण बनले होते. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांची वाहने सोडल्याने तणाव निवळला. 3 तास चाललेल्या या चक्काजाम आंदोलनानंतर अलमट्टीच्या उंचीबाबत पाटबंधारे विभागाच्या वतीने बुधवारी दिनांक 21 जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई मंत्रालयात बैठकीचे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान या आंदोलनामुळे सांगली कोल्हापूर मार्ग बंद झाल्याने वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या.
कृष्णा अप्पर प्रोजेक्ट 3 म्हणून केंद्रानं त्याला फंडिंग करावं अशी मागणी विशाल आता कर्नाटक सरकारने केलेली आहे. आणि म्हणून आमची भूमिका महाराष्ट्र शासनाबरोबर हीच आहे की महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील, ह्यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे की याला आमचा विरोध असेल, परंतु बोलून त्या ठिकाणी चालणार नाही. भूमिका तिथं घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने तेलंगणा सरकार हे सुप्रीम कोर्टमध्ये गेलेलं आहे, या निर्णयाच्या विरुद्धात सुप्रीम कोर्टमध्ये तेलंगणा गेलेला आहे. म्हणून आमची मागणी असणार आहे की महाराष्ट्र सरकारनं देखील स्पष्ट भूमिका कागदावर घ्यावी अशी आमची अपेक्षा या ठिकाणी असणार आहे.
घोषणा करून या ठिकाणी चालणार नाही, तर केंद्राकडे लेखी पद्धतीनं याला आमचा विरोध आहे आणि विरोधाची कारणं स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, वडनेरे कमिटी, मुळात या वडनेरे कमिटीतले सगळे निष्कर्ष आम्हाला मान्य नाही आहेत हे आपण सगळ्यांनी ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काही मुद्दे त्यांच्या बरोबर असतील, परंतु त्यांनी जे म्हणलेलं आहे अलमट्टीचा परिणाम या ठिकाणी पुरावर होणार नाही, तोच रिपोर्ट उद्याच्या भविष्य काळात आम्हाला त्रासदायक या ठिकाणी होणार. आणि म्हणून पहिली आमची मागणी शासनाकडे असणार आहे की वडनेरे कमिटीचा रिपोर्ट तुम्ही रद्द करा, नवी कमिटी नेमा आणि 4 शेतकरी आमचे त्यात घ्या, 4 शेतकरी आमच्या त्यात घ्या. आम्ही तुम्हाला दाखवतो या अलमट्टीचा परिणाम नेमका आमच्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यावर पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कटणार आहे. या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये या 3 जिल्ह्याचा अर्थकारणाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामध्ये शेतकरी, कारखानदार यांच्यातून येणाऱ्या टॅक्सवर या राज्याचा जीडीपीला हातभार या ठिकाणी लागतोय, हेही महाराष्ट्र शासनानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आमची विनंती आहे, आता यड्रावकर साहेबांनी सांगितलं, धैर्यशील मानेनी या ठिकाणी सांगितलं 21ला बैठक आहे, परंतु यड्रावकरजी अरुणांना इथं आहेत, मी आम्हाला कुणाला निमंत्रण नाही, तुम्हाला तरी पत्र आले का आम्हाला माहित नाही. आमची आजची भूमिका स्पष्ट आहे की सरकार जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. थांबायचं ना,
थांबायचं आता.
सरकार जोपर्यंत लेखी आम्हाला सांगत नाही, ही बैठक लागली आम्हाला माहित नाही, तुम्ही जाहीर केलं काय हरकत नाही, तुम्ही आमदार म्हणून जाहीर केलं आम्हाला मान्य आहे, धैर्यशील मानेने जाहीर केलं की बैठक आहे, परंतु आम्हाला कुणी सांगितलंच नाही. आम्ही इरिगेशन फेडरेशन असू दे, आम्ही सर्व पक्षीय आमदार हे सर्व पक्षीय आंदोलन करताना भूमिका आमची हीच होती, यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलं, उद्देश एवढाच होता, हा सामान्य माणसाचा प्रश्न आहे, हा एका जिल्ह्याचा नाही तर गोरगरीब शेतकऱ्याचा, व्यापाऱ्याचा, उद्योगाचा, सगळ्या जिल्ह्यांचा प्रश्न आहे. यात कुठलंही राजकारण न आणता आमची भूमिका एवढीच आहे. शासनाचे अधिकारी जे असतील त्यांना आमची विनंती आहे की तुम्ही वरती बोला, 21 तारखेची बैठक आहे का नाही यांना आम्हाला लेखी या ठिकाणी कळलं पाहिजे. त्या बैठकीला आम्हाला बोलवलंय का नाही, का तुम्हालाच बोलवलंय डॉक्टर साहेब असं नको. त्यामुळे त्यांनी सांगू देत की बाबा सगळे आमदार खासदार या बैठकीला, आमचे इरिगेशन फेडरेशनचे लोक आहेत, आमचे अभ्यासू लोक यामध्ये काय आहेत, त्या बैठकीत आम्ही बोललो नाही तरी चालेल, आमचे अभ्यासू माणसं या ठिकाणी बोलतील, सांगतील मुद्दे की काय आहे. त्यामुळे आमची लोकांना देखील विनंती आहे, मगाचपासून मागे सावलीत उभारलेल्या आम्ही सुद्धा उन्हात आहे. काल ज्यावेळी निरोप आला त्यावेळी ह्याच्यावर मांडव घालायचं का म्हणून मला विचारलं, मी म्हणलं मांडव नाही, आम्ही सुद्धा उन्हातच या ठिकाणी बसणार, हा निर्णय आम्ही घेतला.
त्यामुळे मागच्या लोकांना माझी विनंती आहे, सगळे रस्त्यावर येऊन बसा. आम्ही सुद्धा खाली येऊन आता रस्त्यावर बसणार आहे. जोपर्यंत शासनाचं पत्र लेखी आम्हाला येत नाही, 21 तारखेची बैठक आहे, त्याचं आमंत्रण निमंत्रण आम्हाला अधिकृत या ठिकाणी येत नाही, तोपर्यंत चक्का जाम नाही आहे. मग आम्हाला भाषणच करायची होती तर मग कोल्हापुरात आम्ही सगळ्यांनी केली असती, कुठल्या तर हॉलला केली असती. आजचा निर्णय हा चक्का जामचा निर्णय या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्ही जोपर्यंत शासनाचं पत्र येत नाही तोपर्यंत या ठिकाणी इथून हलणार नाही. शासनाच्या प्रतिनिधींना या ठिकाणी विनंती आहे की आम्हाला पत्र द्या, आम्ही थांबू आणि 21 तारखेला आमची भूमिका या ठिकाणी मांडू, एवढी ग्वाही देतो. इरिगेशन फेडरेशन आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि
यावेळी आमदार राहुल आवाडे, अरुण लाड, जयवंत आसगावकर, माजी आमदार संजय घाटगे, उल्हास पाटील, राजूबाबा आवळे, प्रकाश आवाडे, गणपतराव पाटील, सावकर मादनाईक, धनाजी चुडमुंगे, सर्जेराव पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. आंदोलनात रजनीताई मगदूम, राजवर्धन निंबाळकर, अमरसिंह पाटील, धनाजीराव जगदाळे, वैभव उगळे, सतीश मलमे, PM Patil, Abhijit Jagdale, Anant Dhanawade, Vishwas Balighate, Deepak Patil, Vikrant Patil, Dadepasha Patel यांच्यासह सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकरी सहभागी झाले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.